ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना गवा, बिबट्या अशा वन्य प्राण्यांचा उपद्रव होतोय, तर शहरातील अनेक नागरिकांना भटकी कुत्री त्रास देत आहेत. त्याच्या बरोबरीनं आता कबुतरांचा त्रास वाढलाय. इमारतींच्या वळचणीला बसणारी कबुतरं हकलायची तरी कशी आणि किती वेळा, हा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. कबुतरांचा त्रासदायक आवाज, त्यांची पिसं आणि विष्ठा यामुळे होणारी घाण आणि त्यातून उद्भवणारे आरोग्याचे प्रश्न दुर्लक्ष करण्यासारखे नाहीत. दिवसेंदिवस शहरात कबुतरांची संख्या वाढत असून या कबुतरांचं करायचं तरी काय, याचं उत्तर कुणाकडंच नाही.
अलीकडच्या काळात भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली आहे, उपद्रव वाढलाय हे खरंय, पण त्याचबरोबरीनं कबुतरांची वाढती संख्या आणि उपद्रव नाकारता येत नाही. शांततेचं प्रतीक असं म्हणणाऱ्या कबुतराचा एकसारखा लो टोनमधला आवाज प्रचंड त्रासदायक असतो. शिवाय कबुतरांची पिसं, त्यांची विष्ठा यामुळं असह्य अस्वच्छता निर्माण होते. कबुतरांच्या विष्ठेमुळं काही गंभीर आजार उद्भवतात हे आता वैद्यकीय तज्ज्ञांनी स्पष्ट केलंय. त्याचवेळी Kolhapur आत वाढलेली कबुतरांची संख्या आणि त्यातून होणारा उपद्रव कसा रोखायचा हा प्रश्न आहे. अनेक इमारतींच्या वळचणीला, टेरेस किंवा बाल्कनीतील मोकळ्या जागेत कबुतरं घरटी बांधतात. भूतदया म्हणून या कबुतरांना अभय दिलं तर हीच कबुतरं माणसांना छळतायत. अनेक इमारतींच्या भिंती आणि फरशांवर कबुतरांच्या विष्ठेचे डाग राहतात. शिवाय दीर्घकाळ कबूतर एका ठिकाणी राहिलं तर एक कुबट उग्र वास जाणवतो, त्याचाही मानवी आरोग्यावर दुष्परिणाम होतो.
त्याच्या सेकंडरी फेदर्सवर ज्या टिक्स माइट्स आहेत, जे किडे आहेत, तर ते खूप आपल्याला घातक आहेत. आपल्या श्वसन मार्गामध्ये येऊन आपल्याला त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे भूतदयेच्या नावाखाली आपण जे कबुतरांना अन्नधान्य, खास करून धान्याच्या कण्या वगैरे देतो, ते देणं थांबवलं पाहिजे.
कधी काळी हौसेनं कबुतरं पाळली जायची. अजूनही काही ठिकाणी कबूतरखाना पाहायला मिळतो. पण आता कबुतरांच्या पिसातून आणि विष्ठेतून मानवी आरोग्यावर गंभीर परिणाम होत असल्याचं स्पष्ट झाल्यानं कबुतरांची हौस परवडणारी नाही हे मान्य करायला हवं. पण कबुतरांच्या संख्येवर निर्बंध आणायचे कसे हे मात्र कळत नाही.